नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या ChetanAgri व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो भावानो. तर कशा आहात सर्व? I hope आपण सर्वजण मजेत असाल. तर आजची व्हिडिओ ही करण्यासाठी चाललो आहे, खरं तर महादेव तात्याने मला बोलवलं होता बिग पांडूची व्हिडिओ करायला चाललो आहे. तर मला वाटत नाही की आता ते आलेत म्हणून, कारण का कुठे दिसत नाही, कारण का मला त्यांनी चार वाजता बोलवलं होता आणि मी थोडंसं झालं लेट. मग बघूया जर भेटलं तर आपण बिग पांडू पण दाखवू तुम्हाला आणि बिग पांडू पण दाखवू आणि ह्याचा बाजीराव बाजीराव सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करू. तर बघूया व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, बघूया भेटतंय का काय. तर आपण सुरुवातीलाच मित्रांनो स्मशानाजवळ आले लालूला बघायला, कारण का आज लालूला तसं पण मित्रांनो तुमच्या माहितीसाठी सांगतोय की लालूला बडवलं आहे काही दिवसापूर्वी. आणि आणखी एक मित्रांनो सांगायचं राहिलं म्हणजे आपला टिक्कू पण बडवला आहे ह्यावर्षी, कारण का मला माहिती आहे टिक्कू झुंजीचा नाही आहे एवढा खास, तर मी जास्त करून त्याला काळवडी वगैरे समजत नाही, गाय बैल त्याला काय समजतच नाही, सर्वांवरती उडायला लावतो, तर त्याच्यामुळे त्याला बडवलं आहे. आणि लालूला का बडवलं आहे मित्रांनो, त्याचं कारण बघा. हा बघा खोंड तुम्ही, एक नंबर. म्हणजे ह्या वर्षी लालूला त्यांनी पक्का मारला असता. महेश जो बोलत होता ना की ह्याला मी तयार करते, तर बघा त्याला सुरुवातीलाच बघायला भेटला मित्रांनो. बरं झालं म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये बिग पांडू नाही बघायला भेटला. मला माहीत नाही बिग पांडू भेटेल की नाही तो, कारण का बिग पांडू कुठे दिसत नाही आपल्याला. तर बघा ह्याच्यासाठी आपण म्हणजे हा आपल्याला <clears throat> बघायला एवढ्या चांगल्या पद्धतीने भेटेल असं अपेक्षा नव्हती, पण आलो इथं समोर ती सोडलेली होती चारायला, तर बघायला भेटला. बघा एक नंबर बैल झाला आहे. आणि ह्या वर्षी अजून छोटा आहे, म्हणजे साडेतीन वर्षाचा, चार चार साडेचार वर्षाचा पकडा झाला अजून. तर अजून आणि हाईटला वगैरे होईल आणि मजबूत पण होईल. थोडा शिंगाने बाहेर आहे पण एक नंबर आहे बघा. आणि महेशची हीच मेहनत आहे मित्रांनो. महेश हा मेहनती आहे, म्हणजे त्यांनी पिंजूपासून खूप मेहनत केलेली आहे आणि त्याला पहिल्यापासून हौस आहे. तर हे बघा घागऱ्या, त्याच्यानंतर आता तिकडे थो छोटा लालू. लालू कुठे आहे? लालू तिकडे गेलाय. तर लालूला मित्रांनो बडवलं आहे, पण आता तो बघायला इथं जवळ आहे पण नाही इकडे.
तर हा खोंड बघा, ह्या वर्षी म्हणजे माहीत नाही झुंज घेईल की नाही एवढी खास, पण पुढच्या वर्षी बघा तुम्ही. आणि हा खोंड आणि बाजीराव ह्या पुढचं म्हणजे येणाऱ्या काळातले किंग असतील कदाचित, असं माझा तरी मला तरी वाटते. आणि याच्यासोबत आपला पण सम्राट होता, पण सम्राटने आपल्या अपेक्षांचा पूर्ण भंग करून टाकला. असो, सगळ्याच गोष्टी आपल्या आयुष्यात नाही भेटत मित्रांनो, काही काही गोष्टींचा त्याग करावा लागतं. पण बघा, महेशच्या घरातला आणखी एक किंग तयार, येणारा फ्युचर म्हणजे ह्या वर्षीच होईल कदाचित, पण अजून लहान आहे बघा, अजून लहान आहे. ज्या पद्धतीने बैल तयार झाला ना, मस्त बघा, बघण्यासारखं आहे, वा छान. तर बघा अजून पण महेशकडे भरपूर गुरं आहेत. आणि ही आमची स्मशानभूमी आहे, तुम्हाला तर माहिती आहे, भरपूर व्हिडिओ बघितला बघितला असेल आजपर्यंत. म्हणजे आपल्या जुन्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ आतापर्यंत पडल्या इथल्या. आणि ज्या पण आपल्या इथे झुंजी होतात ना, आपण जे गणपतीमध्ये झुंजी लावतो, तर तो हा ठिकाण आहे मित्रांनो. तर ह्या वर्षी योगायोग जर आला मित्रांनो, तर आपल्याला कबीर आणि बिग पांडू, त्यानंतर स्मॉल पांडू, लालू तर ह्या वर्षी बडवला आहे. आणि हा एक खोंड जर ह्यांनी जर झुंज घेतली तर म्हणजे मोर्या. आता आपण यांचं नामकरण स्वतःच करतोय, कारण का आपल्याला यांची नावं माहिती नाही मित्रांनो, पण मोर्याच बोलणार, कारण का तोंडावरती थोडा थोडासा म मोरा कलर आहे त्याचा, व्हाईट आणि ब्लॅक, तर त्याच्यामुळे अशा बैलाला मोरा बोलतात. तर बघूया अजून पुढे काय भेटते का बघायला आपल्याला, कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि सध्या बघा कोकणातली परिस्थिती मित्रांनो, एकदम सुंदर हिरवल, जिकडं पाहाल तिकडं तुम्हाला मन मोहून जाईल, अशी सुंदरता आपल्या कोकणची. आणि हे आपल्याला राखता आलं पाहिजे सर्वांना, सगळ्यांची जबाबदारी आहे मित्रांनो, एका दोघांची जबाबदारी नाही आहे, सर्वांची जबाबदारी आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत त्यांनी तर त्यांची तर खास जबाबदारी आहे. कारण आणि मित्रांनो आता पोचले आपण गणेढावावर. म्हणजे गणेढावा हा आपली गणेढावाची बाव आहे, ते म्हणजे बाव म्हणजे काय विहीर, ते विहिरीला आमच्याकडे बाव बोलतात. तर त्या आपण विहिरीजवळ पोचले आणि तिथे योगायोगाने म्हणजे अपेक्षित नव्हतं आपल्याला कबीर भेटेल म्हणून, पण आपल्याला कबीर पण इथं भेटला मित्रांनो. तर म्हणजे बरं झालं की ह्या व्हिडिओमध्ये आपण लावणीच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं नव्हतं प- कुणालाच, बिग पांडू पण नव्हता बघायला भेटला आणि कबीर पण बघायला भेटला नव्हता. पण आज योगायोगानं हा बैल पण बघायला भेटला तुम्हाला. तर नक्कीच ही व्हिडिओमध्ये बघा तुम्ही कसं झालं त्याची तयारी. तर तुम्हाला फ्रंटला दाखवतो कसा बैल झाला तो. तर हा बघा मित्रांनो, किंग कबीर.
तर सध्या तुमच्याकडे दिला काय आता? मन्या म- मनू मामा आहे काय? मनू मामा कुठे गेलाय? अच्छा, तर बघा मित्रांनो, लावणीमध्ये आपल्याला अ, कबीरच्या मालकाने बोलवलं होतं, पण तेव्हा काय झालं की मला पण मी पण कामामध्ये होतो आणि अ, तेव्हा मला काय येता आलं नाही त्यांच्या शेतावरती. गेल्या वर्षी आपण कवर केला होता. आपल्या जर चेतनआगरी चॅनलवरती जर तुम्ही बघितला जुन्या, तर त्याच्यावरती आपण अ, बैलाला कवर केला होता. त्यावेळेस भरपूर सगळ्याच बैलांना कवर केलं होतं, पण ह्या वेळेस नाही भेटलं. पण आत्ता बघा, आत्ता सध्या लावणी होऊन एक महिना झाल्यानंतरला तर बैल बघा कुठल्या पद्धतीने तयार झाला आहे, एक नंबर. आणि कबीर किंग, कबीर किंग काय आहे तर त्याच्या शिंगा बघा मित्रांनो, शिंगांचा सर्व टेक्निशियन बैल. आणि अ, बैलाची हाईट वगैरे खूप कमी आहे. तुम्हाला प्रत्येक आता एक ज्या आपले नवीन सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी सांगतोय की बैलाची हाईट जास्तीत जास्त मला वाटते तीन फूट असेल कदाचित मित्रांनो, पण त्याचा बांधा आहे ना एकदम मजबूत आहे. म्हणजे असा बैल टेक्निशियनच असावं लागतं. आणि त्याची जे अ, शिंगा आहेत ना, त्या शिंगांमुळं समोरच्याच बैलांचं चालत नाही. तर ह्या वर्षी कदाचित जर आपल्याला योगायोग आला मित्रांनो, तर गणपतीमध्ये मागे मागे मगाशी बोललो आहे की गणपतीमध्ये आपल्याला कबीर वर्सेस बिग पांडू ही झुंज बघायला भेटेल. आणि हो, तुमच्या सर्वांसाठी सांगतोय की ज्या झुंजीच्या व्हिडिओ असतील त्या आपल्या chetanAgri चॅनलवरतीच बघायला भेटेल. जो आपला जुना चॅनल आहे त्याच्यावरतीच बघायला भेटेल. ह्या वेळ ह्याच्यावर ह्या आपल्या चॅनलवरती तुम्हाला प्रत्येक वेळेस अं, मग फिशिंगच्या व्हिडिओ किंवा फिशिंगच्या व्हिडिओ क्वचितच भेटेल मित्रांनो, पण गाई बैलांचे व्हिडिओ खास करून भेटेल. त्याच्यामुळं हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जे पण आपले chetanAgri चॅनलवरती आपले व्ह्युअर्स असतील ना, त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा बैल एक नंबर झाला आहे आणि शांत बैल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण अं, तुम्ही जर बाजीरावला बघितलात ना, तर बाजीरावची मी व्हिडिओ करायला गेल्यावर बाजीराव डायरेक्टली अंगावरती धावत येतो, परंतु हा बैल बघा, हा बैल तसा नाही, हा एकदम शांत. आपण जर कबीर आवाज दिला ना, तर तुम्ही जर मागच्या chetanAgri चॅनलवरती जर बघितलं याच्या व्हिडिओ, तर त्या त्याच्यामध्ये आपण जेव्हा जेव्हा कबीरला आवाज येतो ना, कबीर आपल्याकडे बघतो आणि थांबतो पण आपल्यासाठी. तर एवढा हुकमी बैल आहे. तर असा बैल होणं खूप अं, म्हणजे गरजेचं असतं, जेणेकरून कोणताही मालक असू दे तो प्रेमाने त्याला सांभाळ करतो. कारण का आपला बैल काय आहे, आपला बैल ॲग्रेसिव्ह असून चालणार नाही, कारण का आपल्याकडं खास करून, कारण का आपल्याकडं झुंज हा फक्त एक त्यांचा त्यांच्या शरीराचा व्यायाम किंवा खेळ म्हणा. कारण का आपल्या या झुंजीमधून कोणत्याही प्रकारे पैसे वगैरे आपण लावत नसतो आणि त्याच्यामुळं आपल्याकडच्या झुंजी ह्या फक्त एक अं, आपला बैल जिंकावा ही अपेक्षेनं असतं. बाकी काय याच्यातून आपल्याला कुणाला पैसे भेटत नाही किंवा पैसे आपण लावत नाही. त्याच्यामुळं हे झुंजीचे बैल फक्त आपले बोलतात ना, आपले एक शौक म्हणून, हौस म्हणून. तर अशा प्रकारचा हा बैल आहे आणि अं, आपल्याकडच्या ह्या झुंजी आहेत. त्याच्यामुळं असं अं, मनामध्ये कधीच विचार करू नका का आपल्याकडच्या झुंजी या पैशासाठी किंवा ट्रॉफीसाठी असतात. ट्रॉफी वगैरे कधीच तुम्हाला बघायला भेटणार नाही. आणि अं, ज्यांना कोणाला शक वाटत असेल तर त्यांनी माझ्या पाठून माझ्या गावातल्या कुठल्याही जर जवळच्या व्यक्तीला तुमचा जर संपर्क झाला तर त्यांनाही विचारू शकता तुम्ही.
तर याच्यासाठी आपण हा रातची ही व्हिडिओ ही बघा याच्यासाठी करायला आलो. अजून आपल्याला बिग पांडू जर भेटला ना नशिबानं तर नक्कीच त्याला कवर करू, कारण का चारचा टायमिंग दिला होता त्यांनी, पण अजून पर्यंत नाही आला आहे, म्हणजे तात्या घेऊन नाही आलेत, कदाचित त्याला आज सोडला नसेल. तर बघा मित्रांनो बैलाचा बांधा किती वाजता सोडला?
दोन वाजता.
दोन वाजता ना. बघा याला एक साईडला घ्या. तर बघा मित्रांनो एक नंबर बैल आहे आणि मेहनत पण आहे मित्रांनो. अख्खा एक माणूस त्या बैलाच्या पाठीमागं ठेवावं लागतं, कारण का असेच बैल तयार होत नाही. आता तुम्ही भरपूर बैल बघत असाल की जे तयारीचे तयारीच्या लायकीचे असतात, म्हणजे तयार होण्यासाठी असतात ते चांगले बैल, पण त्यांची मेहनत नाही, त्याच्यामुळे ते तुम्हाला दिसून येत नाही. पण ह्या बैलांसाठी खूप मेहनत असते मित्रांनो, सा साधं काम नाही, कारण का दररोज त्यांना खाणं पण रती पण वेगळा आणि प्लस त्यांच्यासाठी ही अशी मेहनत दिवसाची आणि चार चार पाच पाच वजी चारीची मित्रांनो असतात. तर त्याच्यामुळं बैल सांभाळणं म्हणजे खायची गोष्ट नाही. चला ठीक आहे, अजून बघूया पुढे आपल्याला जर कबीर सॉरी बिग पांडू जर बघायला भेटला ना तर तोही दाखवू ह्या व्हिडिओमध्ये. आणि स्मॉल पांडू तर बघायला भेटणार नाही, कारण का तो पण घरी गेला असेल, तो पण ह्याच एरियाला चरायला येतो, पण अजून आलाय नाही. तर बघूया एकदा बाजीराव भेटते का. मित्रांनो बघा आणखी एक आपल्याला बैल बघायला भेटते, नशिबाना, म्हणजे अपेक्षित नव्हतं या व्हिडिओमध्ये एवढे बैल भेटेल म्हणून आपल्याला बघायला. तर तुमचा सर्वांचा लाडका बाजीराव, बाजीराव बघा ह्यावर्षी कसा झालाय आणि ढेरकाली पण भारी फोडते. आपल्या उन्हाळ्याच्या व्हिडिओमध्येच तुम्ही बघितलं असाल की कशा प्रकारे डिरकाली फोडत होता. तर बघा जवळून दाखवतो तुम्हाला बैल, पण थोडासा ॲग्रेसिव्ह असल्यामुळं मित्रांनो त्याच्या जवळ पण जायला थोडीशी भीती वाटते, कारण का न जाणं. बघा कशी चाल बघा त्याची, बघा तो कबीरला आवाज देते, एक नंबर आहे बैल. आणि त्या जवळ थोडासा जायला बोललो ना मला थोडंसं एक ॲग्रेसिव्ह असल्यामुळे आणि थोडीशी भीती वाटते, त्याच्यामुळे लांबूनच करतो व्हिडिओ, कारण का जवळून थोडंसं भीती वाटते. तर बघा यावर्षी कसं झाला बैल, एक नंबर. आणि हा कोणता राजा ना, राजा.
राजा.
तर घरामध्ये प्रत्येकाच्या बैल असली पाहिजे मित्रांनो, किमान जास्त नाही. आता आजच्या तारखेला थोडासा त्रास होतोय लोकांना बैल वगैरे सांभाळायला, पण एक दोन तरी बैल सांभाळा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण शेण भेटेल आणि त्यांची मेहनत पण होईल, म्हणजे त्यांना सांभाळलं जाईल. गाई गुरं संपणार नाही मित्रांनो. आणि गाई गुरं ही आपल्या धरती मातेची बोलतात ना एक गरज आहे, आणि त्याच्यामुळे ते सृष्टीची गरज आहे. सृष्टीमध्ये सगळे जे जीवजंतू आहेत ते जगणं खूप गरजेचं आहे. आणि ही तर गाई गुरं आहेत मित्रांनो, आपले दैवत आहेत. आणि मी म्हणणार नाही की कुठल्या जातीपातीमध्ये धर्मामध्ये आपली ही गाई गुरं म्हणजे अशी हे करावी, म हा आमचा तो तुमचा, असा न गैरसमज न करता मित्रांनो ही गाई गुरं आपले सगळ्यांचीच आहेत.
हिंदू असू दे, मुसलमान असू दे, शीख असू दे, ईसाई असू दे, सगळ्यांची ही गायगुरं आहेत. कारण का ह्यांच्या जीवावरती आपल्या पूर्वजांनी पूर्वजांना ह्यांनी जगवलं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो की पूर्वजांना ह्यांनी जगवलं आहे, त्याच्यामुळं आज ह्यांना जगवणं आपली जबाबदारी आहे. तर त्याच्यामुळं या गाईगुरांना असं दूर करू नका. आणि खास करून ही आपली देशी गुरं मित्रांनो, देशी गावठी गुरं ही आपली गा हे जे वशिंडवाले म्हणजे आमच्याकडे ह्याला कोलबा बोलतात, त्यांच्या मानेवरती जो आहे तो. तुमच्याकडे काही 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 ठिकाणी कोलू बोलतात, काही ठिकाणी वशिंड बोलतात, काही ठिकाणी आमच्याकडे कोलबा बोलतात. तर ही अशी गावठी गुरं गुरं आहेत ना आपली संपून जातील, कारण का आजकाल एच एफ एच एफ आणि जर्सीचा जमाना आला आहे, तर त्याच्यामुळं दुधासाठी माणसं त्यांचा वापर जरूर करतात. पण ही गायगुरं आपली जी ही शोभा आहे ना, याच्यातला एक तरी बैल तुम्ही आज खिल्लार जर बघितलात तर खिल्लारची किती हे आहे माहिती आहे का, म्हणजे किती पॉप्युलर आहे तो बैल, कारण का ती आपल्या आपल्या महाराष्ट्राची आपल्या भारताची हे आहे ब्रीड आहे ती, आणि ह्या ब्रीड आपल्यालाच जपायच्या आहेत मित्रांनो. तर त्याच्यामुळं सर्वांनी प्रत्येकाने मेहनत घेतली पाहिजे यासाठी. तर तो बघा पुढे चालला आहे कबीर, आता खूप लांब गेला थोडासा, व्हिडिओमध्ये दिसणार नाही कदाचित. आणि हा आहे तर हा बघा, तर ह्या बैलासमोर तो थोडा पुढे जायला मला भीती वाटते, कारण का थोडा ॲग्रेसिव्ह आहे तो. जवळून केली असेल शूटिंग तर लय भारी वाटली असती. बघा ह्या वर्षी थोडीशी अजून मेहनत होणं गरजेचं आहे. आणि एक दोन झुंजी घेतल्या ना त्यानंतर त्याचा जो गर्दान आहे ना अजून फुटून जाईल. आणि थोडा नांगर केला पण भरपूर चालला आहे ह्यावर्षी, बऱ्यापैकी खूप चालला आहे बैल. तर बघा भरपूर बैल बघायला भेटले, म्हणजे ह्या वर्षी ह्यावेळी ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला तीन बैल बघायला भेटले. अजून जर बिग पांडू भेटला ना तर एकच नंबर काम होईल. बघतो, ट्राय करतो, व्हिडिओ थोडीशी मोठी होईल मित्रांनो, परंतु हे बैल पण भेटले पाहिजे आपल्याला, सर्व बघायला भेटले पाहिजे, कारण का नंतरला मग आपल्याला डायरेक्टली गणपतीमध्ये हे बैल बघायला भेटतील. आणि आपण हा गावचा प्रवास करतोय फक्त तुमच्यासाठी मित्रांनो, कारण का तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात म्हणून आणि म्हणूनच फक्त. तर बघा किती मस्ती करतोय बघा बैल. म्हणजे हा ही जी ही जी लक्षणं आहेत ना मित्रांनो, हो हा झुंजीला आता बैल खऱ्या अर्थानं तयार होतोय, ही लक्षणं आहेत. कारण का ज्यावेळेस बैल अशा प्रकारे उदलान घेतो ना त्यावेळेस समजायचं की बैल रगमध्ये आलाय. आणि आत्ता तर हा ऑगस्टचा महिना चालू झाला आहे मित्रांनो, तर आत्ता हा बैल असा आहे, तर अजून तुम्हाला गणपतीपर्यंत बैल बघा कसा होणार आहे, तेव्हा देखील तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल.
तर फायनली मित्रांनो, आपल्याला इथे काय बिग पांडू काय बघायला भेटला नाही, आज आला नाही वाटतं मला वाटते. तर ही व्हिडिओ मी आणि हो आणि ह्या मित्रांनो आता थोडंसं मोबाईल बंद ठेवल्यानंतर मी काका तात्यांची वार्ता केली. तर बैल आहे ना खूप गरम आहे, म्हणजे त्यांच्या पण थोडासा अंगावरती फोफावते, म्हणजे मारायला प्रयत्न करते. तर त्याच्यामुळं हा पण बैल बाजीराव लवकरात लवकर म्हणजे गणपतीच्या नंतरला बडवला जाईल. तर एक चांगला होता बैल, मला अपेक्षित होता की हा बैल इन फ्युचर तुम्हाला दाखवायला चांगल्या पद्धतीने भेटेल, पण खूप घाई करतोय बैल. कारण का मागे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर इलेक्शनच्या टायमामध्ये तर माझ्याच अंगावरती धावत आला होता, त्याच्यामुळं तेव्हाच मी बघितलं होतं थोडंसं गरम आहे म्हणून. पण आता त्यांचंही बोलणं झालं की बोलतो गरम आहे, मला त्याला बडवावं लागेल. तर आपल्याला काय बिग पांडू बघायला भेटला नाही या व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो ही व्हिडिओ आपण इथंच संपवतोय. भरपूर बैल दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, जर आवडली असेल तर लाईक शेअर करायला मित्र विसरू नका मित्रांनो. आणि जसं आज पण सपोर्ट करताय तसा ह्याही पुढे सपोर्ट करा आणि कमेंट करायला वेळ नसेल तर लाईक नक्कीच करा मित्रांनो, जेणेकरून मी पण व्हिडिओच्या मेहनतीने बनवते तर मलाही बरं वाटेल. तर धन्यवाद, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.